मोठी बातमी येते ती म्हणजे मराठा आरक्षणाबाबत तोडगा काढण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ आज मसुदा घेऊन अंतरवाली सराटीत आलं होतं. यात आमदार बच्चू कडू, मंगेश चिवटे यांनी Manoj Jarange पाटील यांच्याशी चर्चा करीत नवीन मसुदा सुपूर्त केला. मात्र त्यावर दुरुस्ती सुचवत ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्या बांधवांचे जिथं लग्न सोयरीक जमलं त्यांच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्या यांच्या नोंदीच्या आधारानुसार कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी दुरुस्ती सुचवली आहे. सर्व घडामोडींवर जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी, पाहूयात.
काय सांगाल अ, पाटील साहेब, तुम्ही आज तुम्हाला सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं मसुदा घेऊन नवीन,
ते पहि पहिल्यांदा येतं आहे तसंच येतं आहे, नवीन काही नाही आहे. पहिल्यांदा येत होतं त्याच पद्धतीनं शिष्टमंडळ येतं आहे, बदल काहीच नाही आहे. सगळे सोयरे शब्द घेतला आहे, परंतु त्याच्यात आम्ही असं ओळ घालायचे सांगितले होते त्यांना की ज्याची नोंद मिळाली, ज्या नोंद मिळालेल्या नागरिकां जो नागरिक आहे त्याच्या नोंदीच्या आधारावरच रक्ताच्या सगळ्या सोयऱ्याला द्यायचं, त्याचा लाभ देण्यात यावा असं दिलेलं आहे. त्याची व्याख्या अशी केलेली की जिथं सोयरीक जुळते, लग्न सोयरीक जिथं जुळते परंपरेनुसार तो सगळा सोयरा, म्हणजे जिथं सोयरीक जुळते तो सगळा सोयरा, त्याच्या सर्व सोयरीक जुळणाऱ्या म्हणजे लग्नाची जी सोयरीक जुळते त्या सगळ्या सोयऱ्यांना रक्ताचे आरक्षण द्यायचं.
तुम्ही दोन दिवसाचा देखील सांगितलं, दोन दिवसात प्रमाणपत्र द्या, नेमकं तुम्हाला काय सांगायचं होतं?
तुम्ही दीड महिन्यात दिले नाही, ते आता म्हणजे दोन दिवसात होणार नाही. मग आम्ही विचारलं दीड महिन्यात काय केलं, आम्ही आज सांगितलं तुम्हाला प्रमाणपत्र दीड महिन्यापूर्वी सांगितलं, तर त्यांनी त्याच्यात माफी मागितली सरकारच्या वतीनं. म्हणलं माफीची गरज नाही, याचा अर्थ दीड महिन्यापूर्वी आम्ही सांगितलं होतं माफी मागितली, याचा अर्थ तुम्ही दीड महिन्यात केलं नाही, आता म्हणता दोन दिवसात होणार नाही, आणखीन समजा वेळ लागेल, आणि मागचा कोणचा वेळ नव्हता का? मग एक तास सुद्धा मिळणार नाही, एक तास नाही मिळणार.
अ, तुम्हाला जो एक नवीन मसुदा दिलेला आहे, तुम्ही तो वाचन देखील केलेला आहे, त्यानंतर तुम्ही म-, म्हणालात की आम्ही अभ्यासकांशी चर्चा करून त्याचं उत्तर देऊ, नेमकं तुम्ही कधीपर्यंत हा उत्तर देणार आहात?
उत्तर दिलंय आत्ताच, जवळपास आत्ताच दिलंय त्यांना की त्याच्यामध्ये ते जे सगळे सोयऱ्याची जी व्याख्या होती ती व्याख्या घाला, पण ती व्याख्या घालून नुसता उपयोग नाही हो. समजा आपण एखादं घर बांधायला कारण तुम्ही वरवरच भिताडा बांधल्यात त्याला, तुम्हाला ते फाउंडेशन तयार नाही करायचं, खाली बेस खालचा पडन ना ते. तुम्ही आधी नोंदीच दिल्या नाहीत, नोंदीचे प्रमाणपत्रच दिले नाही, ते प्रमाणपत्र दिले तर त्या सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाचा उपयोग होतोय वट हुकुमाचा, नाही तर होत नाही. तुम्ही वरून पत्रे पाडे वारा सगळं उडून जाईल ना, ते बेस नाही ना त्याला खाली काय.
आता, अ, काही दिवस वीस तारखेला बाकी आहेत, या वीस या काळामध्ये सरकारने काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कधी
या, या वीस तारखेच्या आतमधल्या काळामध्ये
त्यांनी आज रात्रीतून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात त्यांची यंत्रणा आहे, त्यांना सांगावं तुमच्या नोंदी मिळाल्यात, चोपन्न लाख लोकांच्या नोंदी मिळाल्यात, हे तुमच्या गावातल्या एवढ्या नोंदी आहेत, तुम्ही उद्या सकाळी जाऊन अर्ज करा. ते उद्या अर्ज करतील, परवा त्यांना पत्र द्या चोपन्न लाखाला, अठरा तारखेपर्यंत पत्र होते. सगळा सोयरा मग मात्र तो अध्यादेश कामाला येतो. नसता तुम्ही त्यांना प्रमाणपत्र दिले नाही, नुसत्या नोंदीच आहेत आणि त्या सगळे सोयरे शब्द घेतलेलाच काय उपयोग? ते घेतला कशाला, कशासाठी घेतला आपण तो? या नोंदीसाठी. नुसती गाडी घेतली, गाडी कशासाठी घेतली? बैल घ्यायसाठी. बैलच नाही घेतले ती गाडी नेतो कुठं वडीत.
कॅमेरा पर्सन संतोष रिसाटसह मी सचिन जिरे, pudhari news, अंतरवाली सराटी, जालना.
आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी सचिन जिरे आहेत. सचिन, मी तुमच्याकडे येते. खरं तर दोन सप्टेंबर पासून अगदी सुरुवातीपासून तुम्ही Manoj Jarange पाटील यांच्याशी बातचीत करत आहात, त्यांच्या बरोबर तुम्ही आहात. बरेच अपडेट तुम्ही पुढारी न्यूजला सर्वप्रथम एक्सक्लुझिव्ह असे अपडेट जरांगे पाटील यांचे दिलेले आहेत. तर सध्या Manoj Jarange पाटील यांचा मूड काय आहे, काय वाटतंय?
नक्कीच त्यांनी जो विचार केलेला आहे की जे सगळे सोयरे हा शब्द आहे, या सगळे सोयरे शब्दापर्यंत आता ते आलेले आहेत आणि सरकार देखील सगळे सोयरे शब्दापर्यंत आलेलं आहे.
जी जी
त्यामुळे आता त्यांची ही मागणी आहे की आतापर्यंत त्यांना हे माहीत नव्हतं की चौपन्न लाख नोंदी मिळाल्या आहे ते त्यांना माहीत होतं, मात्र चौपन्न लाख लोकांना ते प्रमाणपत्र मिळालं नसल्याचं मला आत्ताच माहिती पडलं असं Manoj Jarange पाटील यांनी म्हटलं होतं.
जी
त्यामुळे ते काही काहीसे संतप्त झाले होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं अगोदर जी नोंदी मिळालेल्या आहेत त्या चौपन्न लाख लोकांना देण्यात यावं मत प्रमाणपत्र, त्याचबरोबर त्यांच्या सोबतच्यांना देण्यात यावं. त्यामुळे ही संख्या जी आहे कोट्यावधीमध्ये जाते आणि कोट्यावधी जेव्हा संख्या जाईल त्यानंतर सगळे सोयरे हा जो अध्यादेश काढला जाईल सरकारकडून तो अध्यादेश कामीला येईल आणि त्या कोटी एक, एक, एक दीड कोटी जो मराठा होईल त्यानंतर त्यानंतर या सगळे सोयऱ्यांना म्हटले हा सगळा सोयरा जेव्हा अध्यादेश लागू होईल तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातले मराठे त्यामध्ये सामील होतील असं त्यांचं म्हणणं होतं.
जी
त्यानंतर जर हे असं सरकारने केलं तर आम्ही त्यांना विचारलं होतं स-, स-, पत्रकारांनी की जुळून घेणार का, ते म्हणे जुळून नाही, थेट लग्नच करून घेणार.
हम्म हम्म
म्हणजे त्यांचं म्हणणं कुठेतरी इशारा इशारात असं होतं, जर ह्या सर्व मागण्या जर सरकारने मान्य केल्या तर आम-, मी कुठेतरी हा हे पुढचं आंदोलन हे स्थगित होईल असा एक इशारा म्हणता येईल त्याला.
हम्म
त्यामुळे कुठेतरी Manoj Jarange पाटील हे स्पष्ट भूमिकेत आहेत की जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही ते एक इंच भरी ते बाजूला सरकणार नाही. एवढं मात्र नक्की आहे की ते वीस तारखेला जाण्याची त्यांची तयारी पूर्ण झालेली आहे. मात्र सरकारला त्यांनी त्यापूर्वी चर्चेची दारं मी बंद करणार नाही पहिल्यापासून ते म्हणत आहेत आणि आज देखील चर्चे चर्चा ते करतच आहेत. त्यामुळे उद्या देखील आता त्यांनी त्यांचे अभ्यासक बोलवलेले आहेत. या अभ्यासकांचं असं जे काही मत आहे ते ते जाणून घेणार आहेत की आजचा जो अध्यादेश आहे, आजचा जो मसुदा आहे त्या मसुद्यामध्ये नेमकं फायदा किती लोकांना होऊ शकेल आणि जे दोन दिवसाचं सरकार सरकार दोन दिवसामध्ये जे शिबिरं लावणार आहेत त्या शिबिरमधून किती लाख लोकांना, किती लाख मराठ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळतं.
हम्म जी हम्म नक्कीच सचिन, आपलं याकडे लक्ष असणार आहे आणि अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहू.
त्यानंतर जर हा
तुम्ही असेच आमच्याबरोबर जोडलेले राहा.